म्हणजे पार्सलिटीच्या विचाराने येणाऱ्यांनी येऊ बी नका.
पार्सलिटी ज्याला का वाटत असेल बाबा इथं माझं चालेल पार्सलिटी, असं काय चालणार नाही. कोणाच्याही मनात तीव्र तर शंका जर असेल आणि इथं एक जर का निकाल तुम्ही चुकीचा जर दाखवला तर 10,000 रुपये तुम्हाला बक्षीस दिलं जाईल.
मंडळी, आज आपण आलेलो आहे कोरेगाव तालुक्यातील एकसळ या गावी. भैरवनाथ देवाच्या यात्रेनिमित्त भव्य आणि दिव्य बैलगाडी शर्यतीचा संपूर्ण आढावा आज तुमच्यासमोर घेण्यासाठी आलेलो आहे. आज हनुमान जयंती आहे. हनुमान जयंतीच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज देवाचं दर्शन घेऊन आपण फाटी कशी आहे, फाटी संदर्भात आणि मैदान कसं होणार, रातचं आणि रितसर मैदानाचा संपूर्ण आढावा आज तुमच्यासमोर घेऊन येत आहे. मंडळी, जय जवान जय किसान. आज आपण कोरेगाव तालुक्यातील एकसळ या गावी आलेलो आहे. बघा, आपल्या सातारा जिल्हा म्हटलं तर सर्वत्र आता देवाची यात्रा चालू झालेली आहे. या ठिकाणी भैरवनाथ आणि जोगेश्वरी मातेच्या यात्रा आहे. की 27 तारखेला ना माहिती, दिनांक 27 पासून यात्रेला सुरुवात होते आणि बैलगाडी शर्यत यात्रेचं आयोजन केलेलं आहे. आयोजन कसं होईल तत्पूर्वी आपण थोडस या गावच्या देवाचं यात्रेचं थोडस महात्मा आहे ते आपण दादांच्याकडून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
हा नमस्ते.
प्रथम नाव सांगा आपलं.
बजरंग गणपत गुरव.
काय या आपले पारंपरिक यात्रा आहे देवाची, यात्रेविषयी काय सांगताल?
यात्रेविषयी म्हणजे ज्या वेळेला ह्या मूर्तींची स्थापना झाली ती रामदास स्वामींनी गावोगावी ज्या वेळेला स्थापना केल्या प्रत्येक मूर्तींच्या, प्रत्येक गावी मारुतीची आणि भैरवनाथाची स्थापना केली तेव्हापासून रामदास स्वामींनी केलेली होती.
18 मारुती केली होती.
तेव्हापासून हे यात्रा वगैरे ज्या वेळेला गाव नवीन या ठिकाणी वास्तव्यास आलं तेव्हापासून ही परंपरा जी आमच्या गावची अशीच चालू आहे. आणि नेहमी पूर्वीपासून ही परंपरा चैत्र कृष्ण तृतीयाला द्वितीयाला पहिला छबीन आमच्यात असतो. म्हणजे गावातून पहिल्या दिवशी काठ्या, म्हणजे त्या काठ्या काढण्याचे एकच असं असं शास्त्र आहे त्याचं की त्या काठ्या काढल्या म्हणजे उद्या आमच्या गावचे छबीन असतो, देवाची पालखीतून मिरवणूक असते, लग्न सोहळा असतो देवाचा, नंतर छबिना संध्याकाळी ग्रामप्रदक्षिणा निघत असते देवाची. त्यावेळेला संपूर्ण गावामध्ये ते निमंत्रण देण्याकरता पहिला दिवस जो छबीना असतो काठ्याचा, तो निमंत्रण गावातल्या सर्व देवांना निमंत्रण द्यायचं असतं की उद्या लग्न सोहळा आहे आणि यात्रा आहे, तुम्ही सर्व देवांनी भैरवनाथाच्या यात्रेकरता यावं, हे त्याच्या पाठीमागचं उद्दिष्ट असतं. आणि दुसऱ्या दिवशी आमची चतुर्थीला चैत्र कृष्ण तृतीयेची यात्रा पूर्वीपासून होती, पण त्या दिवशी संकष्टी चतुर्थी येते म्हणून आम्ही आता ते तेव्हापासून आम्ही संकष्टी चतुर्थीला ही यात्रा करतो. आणि पंचमीला दुसऱ्या दिवशी चतुर्थीलाच खेळणं असतं, तृतीयाची यात्रा चतुर्थीचं खेळणं असतं. आणि नंतर मग त्या कार्यक्रमामध्ये यात्रेमध्ये तमाशा आणखी परत कुस्त्याचे फड वगैरे होत असतात, ऑर्केस्ट्रा वगैरे होत असतात. आणि आता गाड्यांच्या शर्यती सुद्धा असं बराचसा बदल आता ह्या नवीन पिढीनं यात्रा कमिटीनं भरपूर प्रमाणात असा मोठा उत्सव या गावाचा तयार केलेला आहे. आणि हे पूर्वीपासून चालत आलेलं वंश परंपरा आहे.
नक्कीच
सेवा करत असतात.
नक्कीच बघा मित्रांनो, एक महाराष्ट्रातील चांगली बैलगाडी पाठीमागेही मैदान झालं होतं त्यांचं, एकदम सुंदर आणि देखणं. आणि यात्रेचं मैदान म्हटलं तर त्या ठिकाणी संपूर्ण गाव असतं, पारंपरिक एक त्याला पद्धत असती. मैदान चांगलं होणार आहे, परंतु मैदानाची फाटी कशी आहे, फाटीचा आपल्या सर्वांना माहिती आहे. आपण फाटीवरती जाऊन संपूर्ण फाटीचा आढावा घेणार आहोत. मंडळी, आपण आज ज्या ठिकाणी एकसळचं मैदान होणार आहे त्या फाटीवरती आलोय. महाराष्ट्रातील सर्वांना माहिती आहे फाटी. तुम्ही कॅमेरा पाठीमागे फिरवला की कळेल की फाटी कुठली आहे. महाराष्ट्रातील एक नंबर बैलांना पळण्यासाठी फाटी आणि तसं म्हणायला गेलं तर 15 दिवस महिन्याला या फाटीवरती मैदान होतं, त्यामुळे फाटी दाखवण्याची सुद्धा गरज नाही. आपल्या बरोबर संपूर्ण यात्रा कमिटी आहे. यात्रा कमिटीकडून आपण मैदान कसं होईल किंवा काय हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दादा नमस्ते.
नमस्कार.
प्रथम काय मैदान कशा स्वरूपात आहे किंवा काय मैदान कसं होईल?
एकसळगावचे ग्रामदैवत काळभैरवनाथ जोगेश्वरी यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य आणि दिव्य अशा बैलगाडी शर्यतीचं आयोजन नियोजन एकसळ ग्रामस्थ व एकसळ यात्रा कमिटी यांच्या संयुक्त विद्यमानाने इथे करण्यात येणार आहे. हे मैदान दिनांक 30/4/2024 रोजी मंगळवारी एकसळ MIDC फाटी पवारमाळा या ठिकाणी एक बैल आदत एक बैल दुसरा असं हे मैदान असणार आहे. हे मैदान संपूर्णपणे शासनाने घालून दिलेल्या नियम अटींचं काटकोरपणे पालन करून हे मैदान होणार आहे. सुरक्षतेच्या दृष्टीसाठी आपण मैदानाच्या दोन्ही बाजूला 500-500 फुटाचे बॅरिगेट्स लावणार आहोत. या मैदानासाठी महाराष्ट्राचे प्रसिद्ध झेंडापंच राजेंद्र बापू धनावडे हे झेंडापंच म्हणून काम करणार आहेत. तसेच महाराष्ट्राचा बुलंद आवाज विकास जगदाळे सर व जांजुने तात्या हे समालोचन म्हणून काम करणार आहेत. श्रीमंत निकम हे पण या मैदानासाठी समालोचन म्हणून काम करणार आहेत. हे मैदान संपूर्णपणे ऑनलाईन लाईव्ह प्रक्षेपणमध्ये होणार आहे. तसेच या मैदानासाठी जे बक्षीस आहेत ते प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे ते एक HF deluxe गाडी, एक चांदीची गदा आणि 2 ढाली असं हे प्रथम क्रमांक असणार आहे. द्वितीय क्रमांक हे 41,000 रुपये व 2 ढाली, तृतीय क्रमांक हे 31,000 रुपये व 2 ढाली, चतुर्थ क्रमांक हे 21,000 रुपये व 2 ढाली, पंचम क्रमांक हा 11,000 रुपये व 2 ढाली, सहावा क्रमांक हा 7,000 रुपये व 2 ढाली व सातवा क्रमांक हा 5,000 रुपये व 2 ढाली असं ह्या मैदानातील बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. तसेच ज्या बैलगाड्या फायनलसाठी पात्र होणार आहेत त्या बैलगाडी चालकांना एक मानाचा फेटा व सन्मान चिन्ह देऊन गौरव करण्यात येत आहे. मी महाराष्ट्रातील सर्व बैलगाडा तमाम शौकीन बैलगाडा चालक मालक यांना विनंती करतो की आपण 30/4/2024 रोजी सकाळी 8 वाजता मैदानामध्ये उपस्थित राहून या मैदानाची शोभा वाढवावी अशी एकसळ ग्रामस्थ व एकसळ यात्रा कमिटी यांच्या वतीनं आग्रहाची विनंती करतो.
दादा, बक्षीस सांगितले, सगळ्या गोष्टी सांगितल्या. आपली प्रवेश फी कशी असेल किंवा निकाला संदर्भात लॉबी टच किंवा तोंडावरती निकाल कसा असेल?
तोंडावरती निकाल जो अवयव लाईनला येईल पहिला त्याच्या आपण निकाल देणार आहोत. प्रवेश फी ही 11 वाजेपर्यंत 700 रुपये असणार आहे. 11च्या पुढे 1000 रुपये आपण प्रवेश फी करणार आहे. त्यामुळे सर्व बैलगाड्याच्या चालक मालक यांनी लवकरात लवकर मैदानामध्ये हजर राहून उपस्थित राहून आपली बैलगाडी नोंदवावी ही विनंती करतो.
नक्कीच, धन्यवाद. दादा, कसं आहे, मैदान म्हटलं तर आपल्या भागात तसं आपल्या भागात म्हणता येत नाही, बऱ्यापैकी आता मैदानात चिटिंगचा कार्यक्रम चालू आहे. आपलं मैदान कसं होईल?
आपलं मैदान मुळात आम्ही आता 3 वर्ष झालं मैदान आम्ही चालू केलेलं आहे. ह्याच्या अगोदर आम्ही गावाच्या वतीने कुठलं मैदान आमचं भरत नव्हतं, पण आता ही सगळी युवा पिढी आहे आमची. या सगळी युवा पिढी ही बैलगाडी क्षेत्रात असते. प्रत्येक गावोगावी फिरत असतो आम्ही. आम्ही प्रत्येक अड्ड्यात जात असतो. ज्या प्रत्येक अड्ड्यात गेल्यानंतर जे आम्हाला अनुभव आलेले आहेत त्या अनुभवातून आम्ही शिकून हे 3 वर्ष झालं मैदान आता चालू केलेलं आहे. ह्याच्यात चिटिंग हा विषय राहणार नाही. ज्या चिठ्ठ्या ज्या काय काढा निघणार आहे त्या त्या सगळ्या बैलगाडी चालक मालक आणि जे प्रेक्षक बघायला येणार आहेत त्यांच्या हस्ते चिठ्ठ्या निघणार आहेत त्या. आणि जो निकाल राहणार आहे तो बैलाचा कोणताही अवयव पुढे दिसेल त्याच्यावरती निकाल राहील आणि त्यात पार्सलिटी हा विषय होणार नाही, कारण की स्क्रीनवरती सगळ्याला बघायला मिळणार आहे निकाल तो.
पार्सलिटी करणारे येणार येऊ नका पळायला.
आणि मुळात आमचं मैदान हे असं आहे की मागच्या वेळेस आम्ही चेअरमन केसरी केसरी मैदान झालं आमचं. मागच्या मैदानाचं तुम्ही हिस्ट्री बघा, आमच्या ह्याच्यात मोठा बारीक हा कोण नाही. आम्ही सगळ्याला न्याय हा सारखाच देतो. मग जो मोठा कोणी जरी असला आणि एक बारक्या गरीबातला गरीब जरी असला, ॲक्च्युअली रोजचं त्यानं 500 रुपये कमवून जरी तो अड्ड्यात आला तर त्याला न्याय हा सारखाच असतो. जिथं आम्ही पार्सलिटी हा विषय ठेवत नाही. आणि लॉबीचा निकाल जर का एक बैल तास बदलून दुसऱ्या फाटीत गेला, चाक बदलून जर दुसऱ्या फाटीत जर का गेलं तरच तो गाडी बाद केली जाणार आहे. नाहीतर एक तासात बैल पळाला, वरती आला, पुन्हा सरळ गाडी पळाली तर तो गाडी ग्राह्य धरली जाणार आहे. कारण की आदत बैल दुसरा बैल आपण निकाल म्हणजे जे मैदान घेतलेलं आहे त्यामुळं प्रत्येकाचीच बैल अशी सरळ पळते नाही, कुठे सुट्टी फसतं, कुठं काय होतं, त्याच्यामुळे आपण तो निकाल त्या पद्धतीनं ठेवलेला आहे.
मैदान लोकांना काय आव्हान करतात बैलगाडी मालकांना?
बैलगाडी मालकांना आव्हान आहे की ज्यांना खरोखर योग्य पद्धतीनं जे मैदान कसं होतं हे प्रेक्षकांना बघण्यासाठी मी सगळ्यांना आव्हान करेन की मैदान कसं रास्त असतं हे एकसळ करून दाखवणारच आहे ते. आणि बैलगाडी जे जेवढे मालक चालक जेवढी सगळे संघटना आहेत त्यांना एक नंबर विनंती करतो, तुम्ही सुद्धा इथे येऊन यात्रा कमिटीला कुठलं किंवा प्रत्येकाचे आमचे मित्र आहेत किंवा आमच्या अजून सगळ्यांचे ग्रुपमध्ये सगळ्यांचे एकमेकाचे मित्र आहेत, कुणी कुणाला फोर्स करू नका की संबंध आपले बाजूला ठेवा. इथं सगळेच एकमेकाच्या कुठल्या ना कुठल्या तरी नात्यानं आपण एकमेकाला जोडलेलो आहे. फक्त पार्सलिटी करण्यासाठी भाग काय कोणाला पाडू नका आणि इथं आल्यानंतर पार्सलिटी हा विषय चालणार नाही. या पद्धतीने तुम्ही येताना खायला या.
म्हणजे पार्सलिटीच्या विचाराने येणारे येऊ बी नका.
पार्सलिटी ज्याला का वाटत असेल बाबा इथं माझं चालेल पार्सलिटी, असं काय चालणार नाही. कोणाच्याही मनात तिळभर तर शंका जर असेल आणि इथं एक जर का निकाल तुम्ही चुकीचा जर दाखवला तर 10,000 रुपये तुम्हाला बक्षीस दिलं जाईल.
मित्रांनो बघा, पाठीमागही मैदान झालं होतं, एक महाराष्ट्रातील देखणं मैदान त्यांनी घेतलं होतं. स्वतःचा बैल पळाला तो मी समोर मी स्वतः निकाल द्यायला होतो, परंतु एकदा एक एक निकाल 10-10 वेळा बघून निकाल देणारी ही कमिटी आहे. एक जबरदस्त आणि पारदर्शक मैदान. सर्वसामान्य बैलगाडी मालकांना आपला भाग बघितला तर कोरेगाव पंचक्रोशीतला संपूर्ण भागात भरपूर बैलगाड्या मालक आहेत. रितसर जर ज्याला पळायचं असेल त्यांना 100% या मैदानाला, या मैदानाची शोभा वाढवा अशी विनंती करतो आणि थांबतो. जय जवान, जय किसान.